आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये पाच दिवसासाठी बस्त्यासाठी एक नवा अनोखा ऑफर ठेवण्यात आलेला. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये मुलींची अ, शालू फक्त आणि फक्त पाच हजारची शालू अडीच हजार रुपयाला, दहा हजारचा शालू पाच हजार रुपयाला, पंधरा हजारची शालू साडेसात हजारला, पंचवीस हजारची साडी फक्त आणि फक्त साडेबारा हजार रुपयाला. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये असंख्य व्हरायटी उपलब्ध आहेत. आपण पाहू शकता, किमान दोन हजार व्हरायटी उपलब्ध केलेला हा ऑफर फक्त आणि फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शन उपलब्ध आहे. आजपासून ते वीस तारखेपर्यंत लग्न बस्त्यासाठी आम्ही हे सर्व ऑफर ठेवण्यात आहे. आपल्याकडे तर सर्वात रेट कमी आहे हे आपल्याला माहितीच आहे, पण आता आपल्या जत तालुक्यात सर्वात जास्त मतदान, शंभर टक्के मतदान व्हावे यासाठी मी आपल्या सागर बाहुबली कलेक्शन एक छोटासा मदत म्हणून मी हे करत आहे. आणि आपल्या नवरदेवासाठी आणि नवरीसाठी सर्वांनी सर्व अर्ध्या किमतीत फक्त पाच दिवसासाठी मी ही ऑफर देत आहे. आणि मतदाना दिवशी सर्व आमच्या बंधू भगिनी, भाऊ, मित्र, मैत्रिणी सर्व जणांनी आपल्या आपल्या ज्या पक्षाला मतदान करा त्या पक्षाला मतदान करून जाताना आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये अर्ध्या किमतीत सर्व कपडे फक्त पाच दिवसासाठी ऑफर ठेवण्यात आले. एक वेळ अवश्य भेट द्या. सागर बाहुबली कलेक्शन, शेगाव रोड, हनुमाननगर, जत. तसेच आपण अ, एकत्र आपल्या सर्वजणांनी एकत्रित राहून आपल्याला सर्वजणांनी कोणत्याही पक्षाला मतदान करा, पण एकत्रित आपल्याला राहायचं आहे. त्यामुळे व्यवस्थित आपण एखादा नेता निवडून, योग्य पद्धतीचा नेता निवडून एका चांगल्या नेत्याला आपण मतदान करावे, हीच आपल्या सागर बाहुबली कलेक्शन नम्र विनंती आहे. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये एक अनोखा उपक्रम ठेवण्यात आलेला आपल्याला माहीतच आहे. लग्न बस्त्यासाठी अर्ध्या किमतीत म्हणजे सहा हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लेझर आपल्या सागर बाहुबली कलेक्शन फक्त आणि फक्त दोन हजार नऊशे नव्याण्णव. रेकॉर्ड करून घ्या, दोन हजार नऊशे नव्याण्णव. या रेटमध्ये कोल्हापूरचा मायकालाही देऊ शकणार नाही. फक्त आणि फक्त दोन हजार नऊशे नव्याण्णवला ही ब्लेझर आपल्या सागर बाहुबली कलेक्शन फक्त दोन हजार नऊशे नव्याण्णवला. लिमिटेड स्टॉक आहे, साईजला पन्नास पन्नास पीस आहेत. आजच आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला भेट द्या. आजपासून ते वीस तारखेपर्यंतच ही ऑफर आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.